नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रभर भरपूर प्रमाणात अवकाळी पावसाने थैमान मांडलेले. याच्यामध्ये एकदम काटेकोर पद्धतीनं शेतकऱ्यांचं नियोजन चालू होतं, मग ती मोसंबी बाग असो किंवा संत्रा बाग असो, आणि त्याच्यामध्येच अवकाळी पावसानं अडथळा आणला आणि त्याच्यानंतर काही बागा अर्धवट ताणलेल्या आहे, काही बागेंना पूर्ण ताण बसलेला आहे आणि काही बागा अजून तानावर सोडायच्या होत्या. आता नेमकं हे आपलं सर्व जे आपण गणित बांधलं होतं किंवा मोसंबी बागा कशा फोडायच्या, संत्रा बाग कशी फोडायची, तर याच्यामध्येच व्यत्यय आला आणि शेतकऱ्यांच्या डोक्यात सध्या संभ्रम पडलेला आहे की या ठिकाणी आपली मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो फुटणार का. आता तोच विषय आपण आज घेऊन आलेले आहे आणि सतत येणाऱ्या अवकाळी पावसामुळे मृगबहार फुटणार का हा आज आपला विषय. आणि त्याच्यामध्ये आपण काही मुद्दे घेऊन आलेले आहेत जे शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जे आपल्याला मृगबहार फोडण्यासाठी खूप महत्वाचे ठरणार आहेत आणि त्यासाठी हे विषय पहिले समजून घेऊ की डोळे फुगवून आले आणि लिहोसिन चालेल का, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. त्याचबरोबर रोज पाऊस येत राहिला तर काय करायचे, जास्त ताण बसलेले झाड आहेत तर आता त्यांचं नेमकं कसं होणार, आता झाडं फोडायचे की नाही फोडायचे. त्याचबरोबर अर्धवट ताण बसलेली झाडे झाडे लगेच फोडली तर चालेल का, किंवा खत आणि ज्या ठिकाणी आपण खताचं जे नियोजन करत असतो तर खत कोणते द्यावे ड्रीपमधून की त्याचबरोबर बेसल डोस आपण दिला पाहिजे. हे सर्व मुद्दे घेऊन आपण आज ज्या ठिकाणी आलेलो आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. चला मित्रांनो, सुरू करूयात एक दमदार लाईक सोबत या ठिकाणी. आणि पहिला मुद्दा आहे तो म्हणजे डोळे फुगून आले लिहोसिन चालेल का. विषय असा येतो की आपल्या बागेला ताण किती बसलेले आहे, आपल्या बागेची पानं किती झडलेली आणि त्याच्यानंतर आपल्याला आता बाग फोडायची, परंतु या ठिकाणी जे आगारी निघलेले असते आता त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आगारे असतात, ते म्हणजे एक तर मॅच्युअर झालेले आगारी आणि दुसरी मॅच्युअर न झालेली आगारी. याच्यामध्ये झाडाची स्थिती बघून जर तुमच्या झाडाला परफेक्ट ताण बसलेला असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी डोळे जरी फुगून आलेले असले तरी रिस्क घेऊ नका. आणि याच्यामध्ये तुम्ही एक आपला अक्कल खात्यात ज्याला म्हणतो तो स्प्रे टाकून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असलं की आपली झाडं भरपूर ताणलेली होती, काही शेतकरी म्हणतात ना आता काय अडचणच नाही कारण झाडं भरपूर ताणलेले पूर्णपणे शंभर टक्के फुटणार, तरी सुद्धा ह्या वातावरणामध्ये जसंच पाऊस पडतो तर त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण अधिक असतं आणि त्यामुळं झाडं आगारीवर सुद्धा जाऊ शकतात, ही शक्यता नाकारताच येणार नाही. कारण जर वाजूपेक्षा जास्त पाऊस झाला अचानक झाडांना ओल भरपूर भेटते आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला झाडं पाणी आतमध्ये घेतात परंतु त्याच्याबरोबर आगारे सुद्धा तेवढ्या स्पीडनं या ठिकाणी निघू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मध्ये किंवा एक काळजीपूर्वक आणि आपलं नुकसान होऊ नये याच्यासाठी या ठिकाणी एक स्प्रे टाकणे टाकणे आणि तो स्प्रे कोणता टाकायचा आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. या ठिकाणी स्प्रे जो घ्यायचा आहे तो स्प्रे म्हणजे या ठिकाणी आपण एक तर बर्ड बिल्डर घ्यायचा आहे किंवा त्याचबरोबर हे यारा कंपनीचं बर्ड बिल्डर जे येतं तर हे सुद्धा चांगलं फ्लावरिंग काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करतं. त्याचबरोबर दुसरा आहे देवी क्रॉपचं जे बूम फ्लावर येतं तर ते सुद्धा या ठिकाणी चांगलं या ठिकाणी आपल्याला फ्लॉवरिंगसाठी काम करतं. त्याचबरोबर आपल्याला हार्मोन बॅलन्सिंग आणि त्याचबरोबर गर्भधारणा जी होत असते ती म्हणजे झिंक आणि बोरॉनच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपण झिंक बोरॉनचा सुद्धा या ठिकाणी स्प्रे घेऊ शकतो. आता झिंक आणि बोरॉन या दोन्हीचं कार्य सुद्धा या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. झिंक बोरॉन आणि त्याच्याबरोबर जर या ठिकाणी मॉलिब्डेनम जर घेतलं, मॉलिब्डेनम कोणतं घ्यायचं तर पोटॅशियम मॉलिब्डेनम घ्या किंवा अमोनियम मॉलिब्डेनम घ्या, परंतु या ठिकाणी मॉलिब्डेनम सुद्धा झिंक बोरॉन आणि याच्यामध्ये घ्यायचंय. आणि याच्याबरोबर आपण नुसता याचा स्प्रे नाही टाकायचा, तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये जी रोग कीड असते तर याच्याबरोबर आपण एखादं हलकं सलकं कीटकनाशक आणि त्याचबरोबर बुरशीनाशक सुद्धा या ठिकाणी वापर बुरशीनाशकाचा करू शकतो, जेणेकरून आपल्या बागेमध्ये जी पावसाळ्यानंतर येणारी कीड रोग आहे तर ती सुद्धा या ठिकाणी गायब झाली पाहिजे आणि झाडांना सुद्धा या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव न झाला पाहिजे. याच्यासाठी आपण साप बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण एम पंचेचाळीसचा सुद्धा वापर करू शकतो किंवा आपण या ठिकाणी कीटकनाशक घेताना ॲक्ट्रासारखं कीटकनाशकाचा वापर करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर या पद्धतीत जर फवारणी जर घेतली तर निश्चित शंभर टक्के आपल्या बागेवर फ्लावरिंग चांगली निघल आणि त्याचबरोबर या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव आणि किडींचा प्रादुर्भाव हा होणार नाही. आता हा मी तुम्हाला सांगितलं, ज्यांचे डोळे फुगून आलेले आहेत चांगल्यापैकी, झाडं चांगली ताणलेले, तर त्या झाडांसाठी हा स्प्रे खूप महत्वाचा होणार आहे. आता त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना वाटतंय ना आपली बाग ऑटोमॅटिक फुटणार आहे, भरपूर फ्लावरिंग देणार आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा स्प्रे आपला महत्वाचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता जरी आपली बाग फुटली किंवा बागेनं फुल बाहेर काढलं किंवा डोळा फुगून आलेला आहे किंवा चांगल्यापैकी कुण्या बाहेर येत आहेत, तर याचा जो आपल्याला विपरीत परिणाम होणार नाही किंवा वीस तारखेच्या नंतर जसंच वातावरण चेंज होणार आहे, कारण या ठिकाणी रोहिण्या लागतायत आणि चोवीस पंचवीस तारखेच्या नंतर आपल्या झाडावरती ही फ्लावरिंग दिसणार आहे आणि मान्सून लवकर येतो, त्याचा सुद्धा फायदा आपल्याला चांगल्यापैकी होणार आहे, परंतु आपली बाग तेवढी व्यवस्थितरित्या ताणावर आलेली असली पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी जे दुसरा आहे तो म्हणजे रोज पाऊस येत राहिलेला. जर अर्धवट तानावर झाडं असेल आणि जर रोज पाऊस येत राहिला तर काय करायचे, हा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. तर रोज जर पाऊस येत राहिला तर शेवटी निसर्गाला कोणी हात लावलेला नाही आणि निसर्गापुढं आपण काही करू शकत नाही. त्याच्यासाठी आपण जर अर्धवट झाडं जर तानावर आलेले असेल तर आपल्याला या ठिकाणी काही स्प्रे घेणं गरजेचं आहे. प्रयत्न या ठिकाणी सोडायचे नाही, प्रयत्न करत राहायचे आहे. एक सोडून आपण दोन स्प्रे करू शकतो आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त फ्लावरिंग आपल्याला आपल्या बागेवरती लागली पाहिजे, याच्या याच्यासाठी आपण प्रयत्न नक्की करू शकतो. या ठिकाणी जर पाऊस येत राहिला, अर्धवट ताणलेली झाडं आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की आपल्याला पहिलं तर घ्यायचंय लिवोसिन. आता मुद्दे समजून घ्या, व्यवस्थित मुद्दे समजणं गरजेचं आहे.
तुम्हाला मी कोणत्या स्टेजच्या झाडांना कोणती फवारणी देतो हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि हे जर तुम्ही व्यवस्थित डोक्यात नाही घेतलं तर निश्चितच या व्हिडिओचा सुद्धा उपयोग होणार नाही आणि त्याचबरोबर माझा सांगितल्याचा उपयोग होणार नाही आणि त्याचमध्ये तुम्ही परत मलाच नावं ठेवताल की नेमकं तुम्ही असं सांगितलं ना आम्ही त्याप्रमाणे केलं, पण याचा काही फायदा झालेला नाही. मी हे का सांगतो, रोज जर पाऊस येत राहिला त्याचबरोबर तुमची झाडं अर्धवट तानावर आहेत तर मग काय करायचं? पूर्ण झाडं तानावर आलेली आहेत, आपल्याला वाटतंय की शंभर टक्के फ्लावरिंग येणार आहे, तर त्याच्यासाठी हा स्प्रे मी तुम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धवट तानावर असलेल्या झाडांना पण पाऊस तर येतोय, तर ह्या झाडांसाठी हा स्प्रे लिहोसिन या ठिकाणी घ्यायचंय दीड ते दोन एम एल प्रमाणे या ठिकाणी एक पॉईंट पाच ते दोन एम एल आपण या ठिकाणी लिओसिनचा वापर करू शकतो. त्याचबरोबर दुसरा आहे ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅमनं या ठिकाणी वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर जो तिसरा घटक याच्यामध्ये आपल्याला कोणताही ऍड करायची गरज नाही, कारण हा स्प्रे सेपरेट जाणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण या ठिकाणी रेक्झोलिन कॉम्बी किंवा मिक्सॉल कॉम्बी किंवा त्याचबरोबर अजून इतर दुसरं जे चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूटन असेल तर त्याचा वापर या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी मायक्रोन्यूटनचा वापर करा. आता हा झाला शक्यतो मायक्रोन्यूटन आपण शक्यतो या ठिकाणी लिहोसिन आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे करा, दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण मायक्रोन्यूटन ऍड करू शकतो. त्याचबरोबर हे घेताना व्यवस्थितरित्या याचं प्रमाण घ्या आणि दोन ग्रॅमनं याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. आता जास्त ताणलेली झाडे आहेत, एकदम भरपूर प्रमाणात ताणलेले झाड आहे आणि ते आता डोळा फुगवून होते किंवा पाऊस अर्धवट पडलेला आहे. आता हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, जास्त ताणलेले झाडे, त्याचमध्ये अर्धवट पडलेला पाऊस, त्याचबरोबर वरून नुसतं पावसाचे थेंब झाडावर जरी पडले तरी सुद्धा या ठिकाणी पानाद्वारे जे पावसाचं पाणी असतं ते शोषलं जातं आणि काही प्रमाणात आपली एक दोन तीन इंच जी ओल असते तर ती जमिनीमध्ये गेलेली असते. वरचा जो रूट झोन असतो किंवा मुळ्यांचा भाग असतो तर त्याने पाणी शोषलं जातं, प्लसमध्ये पानाद्वारे पूर्ण पाणी ऑब्झर्व केलं जातं किंवा पाणी शोषलं जातं आणि त्याच्यानंतर सुद्धा या ठिकाणी काडी फुगायला सुरुवात होते, डोळे थोडे थोडे आपल्याला बाहेर येताना दिसत आहेत. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की भरपूर प्रमाणात ताण बसलेला आहे परंतु थोडे डोळे बाहेर येत आहेत आणि आपल्याला झाडं थोडीशी पुढं न्यायची आहे किंवा पुढं नेण्याची जरी गरज नसली तरी सुद्धा झाडं जर दाबायची असेल तर मात्र आपल्याला जास्त ताण तर बसलेला आहे परंतु थोडा पाऊस झालेला आहे. तर हे कसं झालं की अधुरा कार्यक्रम, कच्चा कार्यक्रम झाला, म्हणजे लाडूची चाचणी यायला पाहिजे तर ती येत नाही, कारण झाडं तर फुटून यायचं म्हणतात, पाणी पाऊस तर अर्धवट पडला, जर झाडं फोडाव तर पाणी द्यावं लागतं आणि जर पाणी दिलं तर झाडं फुटते की नाही ही सुद्धा शंका मनामध्ये राहू शकते. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, अर्धवट ताण जे झाडांना बसलाय तर त्यांना थोडंसं पुढं न्या किंवा या ठिकाणी हा जो स्प्रे सांगितला मी तुम्हाला तो करू शकता. आणि पाऊस जर चांगला नसेल झाला तर या ठिकाणी आपल्याला स्प्रे जो करायचा आहे तो म्हणजे तुम्ही याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस आणि लिओसिनचा सुद्धा स्प्रे करू शकता आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी झाडांना आपण पाणी देऊ शकतो. पाणी दिल्याच्या नंतर सुद्धा चांगल्यापैकी झाडं ताणलेली आहेत ना, आता या ढगाळ वातावरणामध्ये चांगल्यापैकी झाडं फुटून येणार, कारण वातावरण तसं सध्या जी सिच्युएशन लागते झाडं फुटायला तर ती तयार झालेली, त्याच्यामुळे झाडं फुटून येऊ शकतात. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर झाडं पुढे न्यायची असली तर हा स्प्रे कंटिन्यू करू शकतो किंवा जर आपल्याला झाडं लगेच फोडायची असली तर मग पाण्याची तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे. किंवा आपल्याला या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस प्लस आपल्याला या ठिकाणी याच्यामध्ये मायक्रोन्यूटनचा वापर करायचा आहे. या ठिकाणी मायक्रोन्यूटन आणि झिरो बावन्न चौतीस जरी वापरलं मित्रांनो तरी सुद्धा याचे फायदे आपल्याला काय होणार आहेत का, जी अन्नद्रव्याची कमतरता असते तर ती सुद्धा भरून निघन आणि प्लस मध्ये आपली झाडं पाणी खालून बसलेलं नाही त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी झाडं पुढे टाकलायची तर त्याचा मदत किंवा त्याची मदत या ठिकाणी झिरो बावन्न चौतीसची होणार आहे आणि आपली झाडं थोडीशी पुढे जाते. नंतर आपण पाण्याचं नियोजन सुद्धा करू शकतो पाऊस नाही आला तर, आणि पाऊस जर आला तर बाकी काही करण्याची गरज नाही. मित्रांनो, अर्धवट ताणलेली झाडे मी हा विषय घेतला आणि वरच तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी हे जे पूर्ण ही फवारणी जी तर ती या ठिकाणी लागू होते आणि अर्धवट ताणलेल्या झाडाला आपण या पद्धतीने स्प्रे करू शकतो. परंतु या ठिकाणी एका स्प्रेनं भागणार नाही, अर्धवट ताण बसलेल्या ज्या झाडांना तर नुसतं हा स्प्रे देऊन जमणार नाही. तर या ठिकाणी आपल्या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे आपण एक जर घेतला असेल तर अर्धवट ताण बसलेली जी झाडं आहेत तर त्यांना आपल्याला या ठिकाणी जो दुसरा स्प्रे करायचा आहे तो म्हणजे झिरो झिरो पन्नास प्लस आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे ते म्हणजे ताबोली, ज्याच्या करणं गरजेचं आहे. कल्टार किंवा कल्टारच्या ऐवजी आपण ताबोलीचा सुद्धा करू शकतो. आणि या ठिकाणी ताबोलीचा स्प्रे करताना या ठिकाणी झिरो झिरो पन्नास घेताना पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचंय आणि त्याचबरोबर या ठिकाणी ताबोली ताबोली जर घेतलं तर आपल्याला याचे दोन प्रकारे फायदे होणार आहेत. ताबोलीचा फायदा काय होईल तर अर्धवट ताण बसलेला होता आपल्या झाडांना, आपण एक स्प्रे केला लेओशनचा, त्याचबरोबर पाऊस तर चालू आहे, त्याच्यानंतर आपण ताबोलीचा जसा स्प्रे करू आगरी थोडीशी बाहेर येणारच आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ताबोलीच्या मार्फत बागेमधून फुलं बाहेर पडण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर आगरीची हाईट जास्त वाढणार नाही आणि त्याचा फायदा मात्र आपल्याला या ठिकाणी ताबोलीचा या ठिकाणी होणार आहे. तर ताबोलीचा वापर करताना पन्नास एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी करायचा आहे. या ठिकाणी पन्नास एम एल लक्षात घ्या, पन्नास एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी या ठिकाणी ताबोलीचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपली झाडं ही व्यवस्थितरित्या फुटून येण्यासाठी मदत होईल. व्यवस्थित झाडं फुटण्यासाठी पहिला स्प्रे हा जाईल, त्याच्यानंतर दुसरा स्प्रे हा आपल्या बागेवरती जाणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी झाडे लगेच तर लगेच फोडली तर चालेल का? आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाऊस आल्यानंतर जर आपल्या बागेतून फ्लॉवरिंग बाहेर येत असेल तर मित्रांनो ही गोष्ट कुठंतरी आपल्याला फुलगळतीकडे सुद्धा नेणारी आहे. कारण ज्या शेतकऱ्यांचे बगीचे आता आठ दहा दिवसापासून पावसाचं वातावरण चालू आहे आणि या पा पावसाच्या वातावरणामध्ये जर आपली झाडं फुटून आलेली असेल तर या ठिकाणी तर त्याच्यानंतर काही भागामध्ये परत ऊन पडत आहे आणि ऊन पडल्याच्या नंतर गरमट असतं वातावरणामध्ये आणि त्याच्यानंतर पाऊस पण चालू असतो. वेगवेगळ्या बुरशीचा अटॅक होऊन या ठिकाणी आपल्या झाडावरची जी फुलं टेम्परेचरने जास्त गळतात, या ठिकाणी बुरशीना किंवा पावसानं फुलं जास्त गळणार नाहीत, परंतु या ठिकाणी टेम्परेचर जर वाढलं तर आपली फुलगळती होण्याची समस्या येऊ शकते. त्याच्यासाठी आपण झाडं जर आपल्याला किमान वीस तारखेच्या किंवा पंचवीस तारखेच्या नंतर जर फोडता आली तर एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या या ठिकाणी काम होणार आहे. मित्रांनो, आता राहिला प्रश्न, खत कोणते द्यावे, ड्रीप मधून द्यावे की बेसल डोस द्यावा. आता याच्यामध्ये सुरुवातीचं नियोजन तर आपलं जर ड्रीप सिस्टम तुमच्याकडे असेल तर पूर्णपणे आपण या ठिकाणी ड्रिपनं म्हणजे वॉटर सोलेबल खतांचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये वॉटर सोलेबल खतामध्ये आपण काय देऊ शकतो तर पहिलं जे झाडाला सुरुवातीला एनर्जी आणि झटपट एनर्जी हवी असते तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी एकोणीसशे एकोणीसचा वापर आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी फ्लावरिंग चांगली निघण्यासाठी तेरा चाळीस तेराचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. आणि त्याचबरोबर जर आपल्याकडं जे पण खतं ज्याच्यामध्ये स्फुरदची मात्रा जास्त आहे जेणेकरून फ्लावरिंग चांगली निघण्यासाठी या ठिकाणी मदत होईल तर त्या प्रोडक्टचा वापर आपण या ठिकाणी करून फक्त एकच काम करा की हे जे खतं घेताना ब्रँड कंपनीचे घ्या आणि त्याचा योग्य पद्धतीनं म्हणजे प्रति एकरसाठी या ठिकाणी पाच ते सहा किलोचा वापर करायचा आहे. पाच ते सहा किलोचा वापर केला या ठिकाणी आपली फ्लावरिंग तर चांगली निघेल, त्याच्याबरोबर आपल्या झाडाला जी झटपटी एनर्जी हवी असते ती तर भेटल, परंतु याच्यानंतर मात्र बेसल डोसचा आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. आणि बेसल डोस का वापरायचा आहे, तुमच्या मनामध्ये येत असेल की आपण वॉटर सोलेबलनेच झाडं कव्हर करू शकतो का किंवा आपण केली तर काय अडचण आहे, तर या ठिकाणी हे पण द्यायचं आणि बेसल डोस पण द्यायचा. मित्रांनो, हे का द्यायचं तर फ्लावरिंग लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त फ्लावरिंग आपल्या बागेवरती यायला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला या दोन प्रोडक्ट पैकी एका प्रोडक्टचा वापर आपण करू शकतो. आणि तो वापर कधी करायचा आहे, ज्यावेळेस चांगल्यापैकी आपली कुणी बाहेर येताना दिसल तेव्हाच करायचा आहे, जेणेकरून फ्लावरिंगसाठी मदत होईल. त्याच्यानंतर काय म्हणतात आपण जर जास्त उशीर केला तर या ठिकाणी आपण खतं दिल्याच्या नंतर त्याचा उपयोग पण व्हायला पाहिजे, कारण वाढीसाठी नाही तर आपल्याला या ठिकाणी फ्लावरिंगसाठी त्याचं खूप जास्त महत्व आहे आणि त्यासाठीच आपल्याला हे प्रोडक्ट लवकर देणं गरजेचं आहे. बेसल डोसमध्ये आपण जास्त खर्च करण्याऐवजी थोडा थोडा जरी केला तर आणि सगळ्या मात्रा त्याच्यामध्ये अवेलेबल असल्या पाहिजे, एन पी के असलं पाहिजे, दुय्यम अन्नद्रव्य असलं पाहिजे, सूक्ष्म अन्नद्रव्य असलं पाहिजे आणि त्याची टाकण्याची सुद्धा स्टेज वेगवेगळी असली पाहिजे, जेणेकरून आपण या ठिकाणी एन पी के वेगळं द्यायचंय, एन पी के प्लस या ठिकाणी आपण दुय्यम अन्नद्रव्य देऊ शकतो. या ठिकाणी कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या ठिकाणी आपण देऊ शकतो. आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तिन्ही घटक आपण हे एकत्र देऊ शकतो. परंतु या ठिकाणी जे मायक्रोन्यूटन आहेत जे मायक्रोन्यूटन आहेत तर त्यांचा मात्र वापर करताना हा सेपरेट करा. एका बाजूला हे द्या आणि एका बाजूला हे द्या. जसं की झाडाचा चौकोन असतो आपला, तर या ठिकाणी आपण हे झाड गृहीत धरू, तर या ठिकाणी आपल्याला देताना एका बाजूला आपण तीन बाजूला हे देऊ शकतो एन पी के प्लस जसं की आपलं दुय्यम अन्नद्रव्य, आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी मायक्रोन्यूटनचा वापर या ठिकाणी सेपरेट करा किंवा या ठिकाणी आणि या ठिकाणी मायक्रोन्यूटनचा वापर करा आणि या दोन ठिकाणी मात्र आपण एन पी के प्लस दुय्यम अन्नद्रव्य या ठिकाणी देऊ शकतो. आणि आपल्या बागेमध्ये समजा जसं हे का सांगतोय तर जास्त कंटेन एकत्र आल्यानं या ठिकाणी क्रॉस कॉम्बिनेशन होतं, त्याच्यानंतर काही जे घटक असतात त्यांचा दगड बनतो आणि परिणामी आपल्याला पाहिजे तेवढे रिझल्ट या ठिकाणी भेटत नाही. त्याच्यासाठी आपल्याला खत देताना सुद्धा या पद्धतीने आपण खत देऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्येचं समाधान घेऊन आपण पुढच्या वेळेमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.